पाण्यासारखा पैसा जर हातातून निसटत जात असेल तर एकदा आजमावून बघा या वास्तू टिप्स. घरात सुख, शांती, समृद्धी आणि संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी काही गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. हिंदू धर्मात हे नियम वास्तू म्हणून ओळखले जातात. प्राचीन काळापासून या गोष्टींची विशेष अशी काळजी घेतली जात आहे. वास्तूशी संबंधित बाबींमध्ये धर्म आणि शास्त्राशी संबंधित बाबींचाही समावेश करण्यात आला आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या आसपास रात्रंदिवस मेहनत करताना पाहिले असेल, जे त्यांच्या आयुष्यात आर्थिक अडचणी असूनही रात्रंदिवस मेहनत करतात. पैसा येतो पण दिसत नाही, त्यासाठी ते सर्व प्रकारचे उपाय करतात, पण परिस्थिती जशी आहे तशीच राहते. या समस्येवर मात करण्यासाठी ज्योतिष आणि वास्तुशास्त्राचा उपाय सुचवले आहेत. आज आम्ही वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार उपाय सांगणार आहोत, ज्याचा आपण अवलंब करून आर्थिक संकटावर मात करता येईल. नंबर एक, उत्तर दिशेला कारंजे ठेवणे आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे. घरामध्ये दरवाजा समोर दुसरा दरवाजा करणे टाळा, यामुळे धनसंचय होण्यास मदत होत नाही. नंबर दोन, सर्वप्रथम घरात किंवा दुकानात नेहमी कोळ्याचे जाळे असल्यास ते ताबडतोब काढून टाका आणि भविष्यात स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्या. नंबर तीन, तसेच जर तुमच्या घराच्या किंवा दुकानाच्या भिंतीवर काही खुणा असतील किंवा त्यांचे कवच निघू लागले असेल तर त्वरित दुरुस्त करा. हे तुम्हाला पैशाशी जोडण्यात मदत करेल. अशाही समस्या असू शकतात. नंबर चार, जर तुम्हाला तुमच्या घरातील किंवा दुकानातील झाडावर कोरडी पाने दिसली तर लगेच कापून टाका, नाहीतर तुमच्या घरची आर्थिक परिस्थिती अन्यथा तुमच्या घरात आर्थिक समस्या वाढू शकतात. नंबर पाच, याशिवाय घर किंवा दुकानाच्या आसपास वटवाघळांचा तळ असेल तर ते खूप धोकादायक आहे, ते अशुभ आहे. यामुळे खर्च आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होतात.
नंबर सहा. वास्तुशास्त्रानुसार धनाच्या आगमनाची दिशा ईशान्य आहे आणि जर जड वस्तू या दिशेने ठेवल्या असतील आणि या ठिकाणी खूप घाण असेल तर यामुळे आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागेल. घरात पैसा येण्याचा वेग मंदावतो. नंबर सात. ईशान्य दिशेला सतत अंधार असेल तर कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद वाढू शकतात. त्यामुळे या दिशेला नेहमी प्रकाश असावा. नंबर आठ. त्याचप्रमाणे दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. या दिशेला दरवाजा किंवा तिजोरी ठेवल्याने धन आणि जीवितहानी होते, अशा वास्तुशास्त्राचा उल्लेख आहे. नंबर नऊ. वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की घरातील पूजा खोलीत कमळगट्ट्याची माळ ठेवल्याने आर्थिक दुर्बलता दूर होते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घरातील सदस्यावर राहतो, असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. आर्थिक संकट कायम राहिल्यास घराच्या उत्तर पूर्व दिशेला का भांड एका भांड्यात मीठ ठेवा आणि ते मीठ वेळोवेळी बदलत राहा. नंबर दहा. ज्योतिष घरी चुकूनही काटेरी झाडे असू नयेत. ज्योतिषशास्त्रात हे अशुभ मानले जाते. ही झाडे घरात आशीर्वाद येऊ देत नाहीत. नंबर अकरा. जर आपण वास्तू टिप्सबद्दल बोललो तर घराच्या उत्तर दिशेला धातूची कासव ठेवा. यामुळे घरात सकारात्मकता येते. कासवाला भगवान विष्णूचा अवतार असल्याचे सांगितले जाते. नंबर बारा. बऱ्याच लोकांना भरपूर जुनी बिले, अनावश्यक कागद किंवा विविध वस्तू इत्यादी पर्समध्ये ठेवण्याची सवय असते आणि वास्तूतील संपत्ती स्थानावर कोणत्याही प्रकारची घाण हा एक मोठा दोष मानला जातो आणि तो पैशाच्या ठिकाणी अजिबात राहू देऊ नये. वास्तूनुसार पर्स किंवा घरातील तिजोरी किंवा कोणतेही ठिकाण, त्या ठिकाणी तुम्ही जिथे पैसे किंवा तुमची संपत्ती ठेवता त्या ठिकाणी जाळे जळमट अस्वच्छता राहिल्यास धनाची देवी लक्ष्मी क्रोधित होऊन तिथून निघून जाते. नंबर तेरा. वास्तूनुसार जे लोक आपल्या पर्सला आणि त्यात ठेवलेल्या पैशाला अपवित्र हाताने स्पर्श करतात त्यांच्या पर्समध्ये कधीही पैसा टिकत नाही आणि ते सर्व प्रयत्न करूनही त्यांचे हात रिकामेच राहतात. स्वच्छ केल्यानंतर हात न धुता पर्सला कधीही स्पर्श करू नका. नंबर चौदा. वास्तूनुसार पर्समध्ये नेहमी नाणी आणि नोटा वेगळ्या ठेवाव्यात. अशा परिस्थितीत चुकूनही नाणी आणि नोटा एकाच पर्समध्ये कसेही ठेवू नका.
नंबर पंधरा. झाडू कधीही उघड्यावर सहज कुणालाही दिसेल अशा ठिकाणी ठेवू नका. तो नेहमी लपवून ठेवला पाहिजे. बाहेरून येणाऱ्या कोणाही व्यक्तीला सहज दिसू नये असा ठेवावा. नंबर सोळा. वास्तूनुसार पर्समध्ये कधीही फाटलेल्या नोटा ठेवू नका किंवा धारदार तीक्ष्ण वस्तू ठेवू नयेत. वास्तूनुसार या सर्व गोष्टींमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे पैशाचे आगमन थांबते, लक्ष्मी निघून जाते आणि आर्थिक नुकसान सहन करावे लागते. नंबर सतरा. बरेच लोक त्यांच्या पर्समध्ये मृत लोकांचे गुरु, वडील, पती किंवा पत्नी किंवा देवी देवतांचे फोटो ठेवतात. वास्तूनुसार असे करणे शुभ मानले जात नाही. ज्या लोकांची इच्छा असते की त्यांचं पाकिट नेहमी पैशाने भरलेले असावे, त्यांना त्यात चुकूनही देवदेवता किंवा मृत व्यक्तीचे फोटो ठेवू नयेत. नंबर अठरा. उत्तर दिशेला असलेल्या खोल्या आणि भिंती निळ्या रंगात ठेवा आणि लाल रंग टाळण्याचा प्रयत्न करा आणि या दिशेला अवजड वस्तू ठेवू नका. नंबर एकोणीस. स्वच्छता राखल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. घरामध्ये जास्त वेळ कचरा ठेवू नये. विशेषतः तुमच्या स्वयंपाकघरातील किचन सिंक. तुमच्या स्वयंपाकघरातील सिंकमध्ये खरकटी भांडी ठेवू नका. भांडी साफ केल्यानंतर रोज रात्री झोपा. नंबर वीस. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा व्यवस्थित ठेवा. नेहमी दरवाजा साफ ठेवणे आवश्यक आहे. तुमच्या मेन गेटमधून कोणत्याही प्रकारचा आवाज येत असेल तर वेळीच दुरुस्त करून घ्या. मान्यतेनुसार तुमची याने धनहानी येऊ शकते. नंबर एकवीस. काळ्या रंगाला वास्तुशास्त्रात नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. काळे कपडे परिधान करण्याने जीवनावर अनेक परिणाम होऊ शकतात. मान्यतेनुसार काळे कपडे परिधान केल्याने करिअरमध्ये चढ उतार येतात आणि तुम्हाला आर्थिक समस्येला सामोरे जावे लागते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.